येत्या विधानसभा निवडणूकमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे 6 जण उमेदवारीच्या रिंगणात आहेत. विद्यमान आमदार अनिलदादा पाटील यांना शह देण्यासाठी शरद पवार गटाचे उमेश पाटील, प्रशांत निकम, सचिन बाळू पाटील, घनश्याम पाटील, तिलोत्तमा पाटील हे इच्छुक आहेत. तुतारी वाजविण्यासाठी या सहाही उमेदवारांनी प्रयत्न सुरू केले आहेत. मध्यंतरी स्वतः शरद पवार यांनी अनिलदादाच्या विरोधात घोषणा करून पुन्हा निवडून कसा येतो ते बघतो, यामुळे उमेदवार फॉर्ममध्ये आले आहेत. प्रशांत निकमने जनसंपर्क सुरू केला आहे, तर तिलोत्तमा पाटील यांनीही भेटीगाठी सुरू केल्या आहेत. काही दिवसापूर्वी साहेबराव पाटील यांनी पवार गटात प्रवेश करून उमेदवारी जाहीर केली. अचानक अनिल दादाने गेम करीत साहेबराव यांना बाद केले. दुसरीकडे शिरीष चौधरी यांनीही अपक्ष उमेदवार असल्याचे जाहीर करून मतदारसंघात दौरा सुरू केला आहे. शिरीष चौधरीचा गट फुल फॉर्ममध्ये आहे. 5 ते 7 उमेदवार रिंगणात असतील. प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. आपले कार्यकर्ते फुटू नये यासाठी फिल्डिंग लावली जात आहे. या निवडणुकीत पुन्हा वाद उफळण्याची शक्यता आहे. उमेदवारी कुणाला जाहीर होते यावर खरी लढत ठरेल. तिकिटासाठी सर्वांनी फिल्डिंग लावली आहे. विजयाचे गणित सर्वांकडे आहे.